लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्यायालयासमोर हजर राहण्याची नोटीस, जामीन देणार नाही आंदोलकांची भूमिका. हजार सोळा मध्ये मंजूर झालेली हेटवणे धरण ते शहापाडा धरण वाढीव उद्दभाव पाणी पुरवठा योजना दोन हजार एकोणीस मध्ये पूर्ण करायची होती. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे काम पूर्ण न झाल्याने ठेकेदार बदलून दोन वेळा रिटेंडरिंग करण्यात आले, परंतु तरीही काम पूर्ण न झाल्याने लोकशाही मार्गाने पिण्याचे पाणी मागणाऱ्या कार्यकर्त्यांना न्यायालयासमोर हजर राहण्याची नोटीस देण्यात आली आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन करताना पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून वाशी शिर्की विभागातील रखडलेल्या पाईपलाईनबाबत आंदोलन करण्यात आले. आंदोलन करणाऱ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना न्यायालयासमोर हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.